नमस्कार. तुम्हाला माहिती आहे का, आपल्याकडे जे फर्स्ट डिव्हिजनमध्ये पास होतात ते डॉक्टर, इंजिनियर वगैरे होतात आणि जे सेकंड डिव्हिजनमध्ये पास होतात ते IPS, IAS वगैरे असे अधिकारी होतात आणि जे थर्ड डिव्हिजनमध्ये पास होतात ती लोक सुपरवायझर, ठेकेदार, कॉन्ट्रॅक्टर वगैरे होतात आणि जी नापास होतात ती लोक राजकारणामध्ये जातात आणि वरील तिन्ही लोकांवरती कंट्रोल करतात. आणि जे अर्धवट शिक्षण सोडतात ती लोक अंडरवर्ल्ड डॉन होतात आणि वरील चारही लोकांवरती कंट्रोल करतात. आणि जी शाळेतच जात नाही कधी ती लोक बाबा, बुवा वगैरे होतात आणि सर्वजण त्यांच्या पाया पडतात. बरोबर आहे ना? तुम्हाला काय वाटतं? नक्की कमेंटमध्ये सांगा. नमस्कार.